तुमच्या आमच्या मनातली गोष्ट, आई बाबा रिटायर होत आहेत, भाग दुसरा. रिटायरमेंटची पार्टी मस्त रंगात आलेली असते आणि सगळे आनंदी असतात. सगळे एकमेकांना केक भरवत असतात. तेवढ्या सुनबाई सासऱ्यांना केक भरवायला येते. केक भरवता भरवता विचारते, बाबा किती पैसे मिळाले तुम्हाला? सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. सगळ्यांना वाटतं हिने असा का प्रश्न विचारला. तेवढ्यात सासूबाई प्रसंग सावरून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणून त्या म्हणतात की आमची चर्चा झाली होती काल, म्हणून तिने असं काहीतरी विचारलं. चला चला चला, आपण एवढ्या केकवरच भागणार आहात का? जेवायचं आहे सगळ्यांना. सीमा चल पानं वाढ बरं. त्या दोघी किचनमध्ये जातात. किचनमध्ये गेल्यावर सीमा आदळापट करत असते. तिचं वागणं समीरला अजिबात आवडलेलं नसतं. किचनमध्ये तिचे आदळापट बघून शुभा तिला म्हणतात, सीमा, ज्या गोष्टी धसमुसळेपणाने साध्य होत नाहीत ना, त्या समजूतदारपणाने साध्य होत असतात. आज बाबांसाठी आपण मस्तपैकी सरप्राईज प्लॅन केला, छान स्वयंपाक केला, सगळ्यांना आवर्जून बोलावलं. आनंदाचा दिवस आहे ना आजचा. मग अशा दिवशी कोणाशी काय बोलावं, काय बोलू नये याचं भान नको? सीमा म्हणते म्हणजे? तेव्हा शुभा म्हणतात, काही गोष्टी खाजगी असतात सीमा, कधी काय कुठे आणि कसं बोलावं याचं थोडं भान ठेवत जा. पुढच्या वेळी याचं भान ठेव. त्यांनी शांततेत सुनबाईला समजावून सांगितलेलं असतं, पण समजेल ती सीमा कसली. ती रूममध्ये जाते आणि तिकडे समीरसोबत तनतन तनतन करत असते. समीर तिला म्हणतो, आज तू जे वागलीस ते चुकीचं होतं. ती म्हणते, अरे मी मस्करी केली होती. तेव्हा तो म्हणतो, मस्करी? सगळ्यांसमोर अशी मस्करी असते का? म्हणजे तुझे आईबाबा करतात तेव्हा चालतं का? आणि मी जरा काही बोलले की लगेच तुम्हाला त्रास होतो. तिच्या डोक्यात भलतंच असतं, आपले एन्जॉय करायचे दिवस आहेत आणि ते लोक एन्जॉय करतायत, तिला हे बघवत नाहीये आणि ती ते बोलून दाखवते. पार्टीनंतरची सगळी आवराआवर शुभा करत असते. समीरचे बाबा शुभाचं कौतुक करत असतात. ते म्हणतात, तुझ्यासाठी थोडंसं जरी काही केलं तरी तुला किती आनंद होतो ग. तेव्हा ती म्हणते, कुणी आपल्यासाठी थोडंसं जरी काय केलं तर त्याचं कौतुक करावं माणसाने, चांगलं असतं. ते तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतात, हे बघ, मी माझ्या ऑफिसच्या कामातून रिटायर झालो आहे, आता तू घराच्या कामातून, घराच्या ऑफिसमधून रिटायर व्हायचंय. ते म्हणते, असं कसं? तुम्ही काम केला, पैसा कमवला, मी कुठे काय केलंय तेव्हा? तेव्हा ते म्हणतात, तू घरात भक्कमपणे उभी होतीस म्हणून मी सर्व काही करू शकलो. आता जी माझी स्वप्न आहेत ती आपण दोघांनी मिळून साकारायची आहेत. मस्तपैकी गावाला जाऊया आणि आयुष्यभर जे धावपळीचं जीवन जगले ते थांबवूया आणि शांततेत जीवन जगूया, असा त्यांचा प्लॅन असतो. आणि अशा छान गावच्या आठवणींमध्ये ते रमलेले असतात. बरीच रात्र झालेली असते आणि तेवढ्यात त्यांच्या मित्राचा सुमन यांचा फोन येतो.
आणि फोनवर समजतं की त्यांच्या मिसेसला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. यशवंता तुला सांगतो, या बायकांना ना खूप सवय असते आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करण्याची आणि मग हे असं होतं. यशवंत नानांना अंबाबाईचं कुंकू देतात शुभांगीने दिलेलं आणि सांगतात वहिनीच्या उशाखाली नेऊन ठेव, शुभाने दिलंय. नाना म्हणतात तू थांबशील ना माझ्यासोबत? ते म्हणतात हो, म्हणजे काय, तू म्हणशील तितका वेळ थांबेल. नाना म्हणतात तुला घाई नाही आहे ना? तेव्हा ते म्हणतात आता घाई कसली नाना, मी आता रिटायर नाही का झालो? काही काळजी करू नकोस नाना, वहिनी लवकर बऱ्या होतील. इकडे घरी शुभा वाट बघत असते त्यांच्या फोनची, काय झालंय काय नाही तिला चिंता असते. तेवढ्या शुभाचा फोन येतो. ती विचारते कशा आहेत वहिनी? ते म्हणतात अजून ट्रीटमेंट चालू आहे, शुद्ध आली की समजेल पुढे काय ते, काही कशाचा अंदाज येत नाही अजून. इथे कोणी डॉक्टर वगैरे की नीट काही सांगायलाच तयार नाही आहेत. डॉक्टर राऊंडला येणार होते पण अजून आले नाही आहेत. ते म्हणतात तू काळजी करू नको, डॉक्टर येऊन गेले की मी तुला कळवतो, तू स्वतःची काळजी घे. बाबा मनातल्या मनात म्हणतात हिला झोप म्हटलोय खरं, पण ही रात्रभर काळजी करत बसणार. दोघेही एकमेकांची काळजी करत असतात. आता पुढच्या भागात असं दाखवलंय, डॉक्टर सांगतात तुमच्या मिसेसला व्हेंटिलेटरवर ठेवलंय. शुभा त्यांना भेटायला निघालेली असते तेवढ्या सुनबाई येते. सुनबाईला सांगते सोमन वहिनींची तब्येत जरा जास्तच बिघडली, मी त्यांना बघून येते हा. सीमा म्हणते नुसतं तिथे बसून मेलेला माणूस जिवंत होत नसतो. तेव्हा शुभा म्हणते अगं अगं काय बोलतेस सीमा? पाहूया पुढच्या भागात काय होतंय ते.